रामकृष्ण हरे. सज्जन हो, आजचा आपला विषय आहे प्रयत्नांती परमेश्वर. भगवद्गीता सांगते, उद्धरेदात्मनात्मानम आत्मानम अवसादयेत आत्मैव ह्यात्मनो बंधु आत्मैव रिपुरात्मनः. दृष्टांत पाहूया. एका सुंदर गावाच्या बाहेर एक सुंदर देवस्थान होतं, देवस्थानाचं मंदिर होतं, जागृत देवस्थान, नवसाला पावणारं देवस्थान. आणि म्हणून तेवढी गर्दी वाढत असायची. जे जे देवस्थान किंवा जे जे देव नवसाला पावतात, म्हणजे जागृत देवस्थान त्याला म्हणतात, त्या त्या ठिकाणी गर्दी असते. दर्दी कमी लोक असतील पण गर्दी जी आहे, नवस करायचा आणि देव नवसाला पावतो असं ते देवस्थान होतं. त्या ठिकाणी नेहमीप्रमाणे गर्दी होती आणि सगळे गर्दी थोडी कमी झाल्यावर एक सामाजिक कार्यकर्ते, तीन कार्यकर्ते मंदिरामध्ये गाभाऱ्यात गेले देवाजवळ आणि बाकी कोणी नाहीत म्हणून त्यांनी देवाला हात जोडून प्रार्थना केली. पहिला म्हणतो, हे देवा, सर्वकडे भ्रष्टाचार बोकाळलेला आहे, त्यामुळे विकास कामं खूप रखडलेली आहेत, कृपया त्यावर आपण इलाज करावा. दुसरा म्हणतो, हे देवा, आमचे तरुण तरुणी बेभान झालेत, आमचं काहीही ऐकायला तयार नाहीत, त्यांच्यावर संस्कार करा, त्यांच्यात काहीतरी बदल घडवून आणा. तिसरा म्हणतो, हे देवा, हे सरकारी अधिकारी काहीही कामं करीत नाहीत, त्यामुळे देशाची अर्थव्यवस्था कोलमडलेली आहे, त्यांच्या वर्तनात परिवर्तन घडवून आणा. आतून देववाणी झाली, आवाज आला, वेड्यांनो, तुम्ही दुसऱ्यावर किती दिवस अवलंबून राहणार आहात? मी जे करावे असं तुम्हाला वाटतंय ना, ते तुम्हीही करू शकता. तुम्ही प्रयत्न करा, मी तुमच्या पाठीशी आहे. हे देववाणी ऐकल्यानंतर त्यांनी नमस्कार केला आणि काय समजायचं ते समजलं. यावर संत काय म्हणतात ते बघा. दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन, जेणे तू जोडसी नारायण, नाशे जीवपण भवरोग, दिले इंद्रिय हात पाय कान. देवाने आपलं सर्व दिलेलं आहे, म्हणजे आयुध दिलेली आहेत, म्हणजे साधन सामुग्री दिलेली आहे, साध्य ठरवण्याची बुद्धी पण दिलेली आहे आणि कार्य करण्याची शक्ती दिलेली आहे. तरीही आपण सर्व देवावरच अवलंबून राहतो. तेव्हा बाकी सर्व देवावर सोडा, प्रयत्न करा आणि सर्वच देवावर सोडून निवांत राहू नका. प्रयत्न करा, शेवटी परमेश्वर. म्हणून हा आजचा जो विषय आहे अतिशय महत्त्वाचा आहे. जीवन उपयोगी आहे, व्यवहारात आणण्यासारखं आहे. आणि म्हणून असं म्हटले प्रयत्नांती परमेश्वर. अंती शब्द फार महत्त्वाचा आहे. प्रयत्न संपूर्ण तुमचे संपल्यानंतर आता काही पर्याय नाही आणि मग देव तिथे उभा राहतो, तुमच्या पाठीशी उभा राहतो, कारण तुम्ही अगोदर प्रयत्न केलेले आहेत. तेव्हा प्रयत्नांती परमेश्वर हा विषय लक्षात ठेवा, आचरणात आणा. आपलं जीवन आनंदमय मंगलमय झाल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा प्रयत्ने असाध्य असणाऱ्या गोष्टीसुद्धा साध्य होतात. प्रयत्न आणि अभ्यास महत्त्वाचा आहे. हा आजच्या व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. ज्ञानाचा आनंद घ्या, ज्ञान इतरांना पाठवा आणि दिलेले विचाराची प्रेरणा घेऊन आचरणात आणा. आपलं जीवन यशस्वी होईल. रामकृष्ण हरी.